शहरातील रिक्षांची संख्या वाढत आहे, त्या तुलनेत अधिकृत रिक्षा थांबे कमी आहेत. त्यामुळे शहरात रिक्षा थांबे वाढवून द्यावेत अशी मागणी विविध रिक्षा संघटनांकडून होतीये. त्या अनुषंगानं Kolhapur शहरातील दोनशे रिक्षा थांब्यांची पाहणी सुरू झाली आहे. प्रादेशिक परिवहन कार्यालय, शहर वाहतूक नियंत्रण शाखा आणि महापालिकेच्या वतीनं सर्वे केल्यानंतर रिक्षा थांबे वाढवायचे की नाहीत याचा निर्णय होईल.
Kolhapur शहराचा भौगोलिक विस्तार आणि लोकसंख्या वाढत आहे, त्यातून रिक्षांची संख्या देखील वाढत आहे. सध्या Kolhapur शहर आणि उपनगरात सुमारे दोनशे अधिकृत रिक्षा थांबे आहेत, पण आता रिक्षा थांबे वाढवावेत अशी रिक्षा संघटनांची मागणी आहे. एकीकडे रिक्षांची आणि त्यावर उपजीविका करणाऱ्या रिक्षा व्यावसायिकांची संख्या वाढत असल्यानं अनेक ठिकाणी आपोआप रिक्षा थांबे बनले आहेत, त्याला अधिकृत मान्यता नाही. अशा परिस्थितीत प्रादेशिक परिवहन कार्यालय, शहर वाहतूक नियंत्रण शाखा आणि Kolhapur महानगरपालिकेच्या वतीनं आजपासून शहर आणि उपनगरातील रिक्षा थांब्यांचं सर्वेक्षण सुरू झालंय. प्रादेशिक परिवहन कार्यालयातील निरीक्षक विनायक सूर्यवंशी, ज्योती दड्डीकर, शहर वाहतूक नियंत्रण शाखेचे सहाय्यक पोलीस निरीक्षक नागेश म्हात्रे, महानगरपालिकेचे कनिष्ठ अभियंता प्रशांत माजगावकर यांच्या पथकानं आज शहरातील विविध रिक्षा थांब्यांची पाहणी केली. तिथल्या रिक्षा व्यावसायिकांबरोबर चर्चा करून वाहतुकीच्या नियोजनातील अडथळे, रिक्षा व्यावसायिकांच्या थांब्याबाबत असलेल्या सूचना, थांब्यावरील रिक्षांची संख्या या अनुषंगानं माहिती घेतली.